राज्यात खरीप हंगाम 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी शासनानं मोठा दिलासा दिलाय. राज्य सरकारनं 26,48,000 शेतकऱ्यांना 2920 कोटी रुपये नुकसान भरपाईसाठी मंजुरी दिली आहे. या संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय GR आज निर्गमित करण्यात आलाय. या GRद्वारे जिल्हानिहाय मंजूर करण्यात आलेल्या शेतकऱ्यांची संख्या आणि रक्कम जाहीर करण्यात आली आहे. जून 2024 मध्ये ते ऑक्टोबर दरम्यान, विशेषतः ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झाले. पूरपरिस्थितीमुळे झालेल्या या नुकसानीसाठी 2920 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जिल्हानिहाय नुकसान भरपाईचं वितरण यावर एक नजर टाकूया. जालना जिल्हा 2,82,538 शेतकऱ्यांसाठी 412 कोटी 30 लाख रुपये. हिंगोली जिल्हा 29,679 शेतकऱ्यांसाठी 419 कोटी 48 लाख रुपये. नांदेड जिल्हा 7,83,915 शेतकऱ्यांसाठी 812 कोटी 38 लाख रुपये. बीड जिल्हा 56,214 शेतकऱ्यांसाठी 520 कोटी 94 लाख रुपये. धाराशिव जिल्हा 1,80,786 शेतकऱ्यांसाठी 221 कोटी 81 लाख रुपये. छत्रपती संभाजीनगर 25,747 शेतकऱ्यांसाठी 234 कोटी 20 लाख रुपये. परभणी जिल्हा 10,991 शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 80 लाख रुपये 14 ऑक्टोबर 2024च्या प्रस्तावानुसार. हिंगोली जिल्हा 7,707 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 56 लाख रुपये. नांदेड जिल्हा 552 शेतकऱ्यांसाठी 70 लाख रुपये. बीड जिल्हा 10 शेतकऱ्यांसाठी 2,81,000 रुपये. लातूर जिल्हा 81,966 शेतकऱ्यांसाठी 78 कोटी 41 लाख रुपये. यापूर्वी 348 कोटी मंजूर. जून 2024 मधील नुकसान 460 शेतकऱ्यांसाठी 9,79,000 रुपये. नागपूर विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. वर्धा जिल्हा 1605 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 83 लाख रुपये. नागपूर जिल्हा 28,604 शेतकऱ्यांसाठी 64 कोटी 41 लाख रुपये. गोंदिया जिल्हा 27,012 शेतकऱ्यांसाठी 26 कोटी 29 लाख रुपये. भंडारा जिल्हा 8,497 शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 2 लाख रुपये. गडचिरोली जिल्हा 3,952 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 27 लाख रुपये. चंद्रपूर जिल्हा 851 शेतकऱ्यांसाठी 82 लाख रुपये. नाशिक विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. नाशिक जिल्हा 331 शेतकऱ्यांसाठी 21 लाख रुपये. धुळे जिल्हा 148 शेतकऱ्यांसाठी 18 लाख रुपये. नंदुरबार जिल्हा 527 शेतकऱ्यांसाठी 41 लाख रुपये. जळगाव जिल्हा 5737 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 71 लाख रुपये. अहमदनगर जिल्हा 5749 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 40 लाख रुपये. पुणे विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. सातारा जिल्हा 400 शेतकऱ्यांसाठी 10,73,000 रुपये. सोलापूर जिल्हा 3747 शेतकऱ्यांसाठी 58 कोटी 1 लाख रुपये. सांगली जिल्हा 5153 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 48 लाख रुपये. एकूण मंजूर रक्कम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधील 26,48,247 शेतकऱ्यांसाठी 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यापूर्वी 1600 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यामुळे एकूण मंजूर रक्कम सुमारे 4500 कोटी रुपयांच्या घरात आहे. लाभार्थी शेतकऱ्यांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून नुकसान भरपाई थेट खात्यांमध्ये जमा करण्यात येईल. पुढील प्रक्रियेची अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.